हरितालिका व्रत सर्वांनी केलं असेल, त्याची विधिवत मांडणी वगैरे मी थोडीशी दाखवते. छान असं खाली चौरंग वगैरे घ्यायचा किंवा पाटा पण चालून जाईल, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचे छान आणि आपल्याला वाळूची अशी पिंड करून घ्यायची सुंदर अशी. मला ना फक्त Parvati च भेटली इकडे, पण ॲक्च्युली सोबत सखी आणि गणपती बाप्पाचं पण पूजन होतं. मस्त पान ठेवून नंतर आपल्या Parvati मातेची ओटी वगैरे भरण्यासाठी छान सगळं ब्लाऊज पीस वगैरे ठेवले मी पूजेचं साहित्य. बाकी आपल्याला पूजा साहित्य हे माहितीच आहेत ना, वेगळ्या टाईपचे झाडाचे पाने लागतात, ते सर्व आपल्या शंकराची जे आपण पिंड तयार केली आहे त्याच्यावर वाहून द्यायचं आहे. ॲक्च्युली मी याच्यामध्ये ना अभिषेक थोडासा दाखवायचं विसरले. दूध आणि पाण्याने अभिषेक पण करून घ्यायचा असतो त्या पिंडीचा. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्या मातेला. प हे पहा, नंतर स्वतःलाही लावून घ्यायचं. नंतर आपल्या महादेवांना पण हळद कुंकू वाहून घ्यायचं. थोडंसं आपले एक माझ्याकडे कमळाचं फूल पण होतं त्या पूजेसोबत साहित्यासोबत भेटलेलं. बाकी हे सगळी सामग्री ते सोबत असते पूजा साहित्यामध्ये, धोत्राचं फूल वगैरे आणि पाच प्रकारचे फळं, नंतर फुलं, आपले थोडंसं अक्षदा, छोटीशी रांगोळ काढायची विसरलेली मी नंतरच काढली. माझा मुलगा मध्ये मध्ये करत होता पाहना. हे छोटे छोटे फुलं काढून घेतलेले. दिवसभर छान उपवास केलेला. पूजा झाली ना अकराच्या नंतर पूजा केली मी. पूजा झाल्याच्या नंतर थोडंसं फ्रूट्स खाऊन घेतले आणि संध्याकाळी चारला वगैरे मी फराळ केला, पाच वाजता ॲक्च्युली. तुमची पण छान पूजा झाली असेल ना, मनोमनी देवाला छान मनोकामना केली. नंतर छान थोडीशी असं आपल्या महादेवाची आरती म्हणून घेतली. अक्षदा फुलं वाहून परत एक वेळेस नंतर आरती म्हणली आणि माझी हरितालिकेची व्रतची पूजा संपन्न झाली. तर हे असे एकदम महान व्रत आहे, याच्याने आपण अखंड सौभाग्य प्राप्त होतं, तसेच आपल्या दुसऱ्या पण सगळ्याच मनोकामना पूर्ण होतात. सर्वांना परत एकदा हरितालिका व्रतच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या चॅनलला नवीन असाल आणि असेच अपडेट्स हवे असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. ओम नमः शिवाय.